बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गती विकासाची, शक्ती विश्वासाची या अनुषंगाने आपण कार्यरत आहात. काय आजचा प्रचाराचा दिवस, कशा प्रकारे जनतेची साथ मिळत आहे आणि कार्यकर्ते कशा प्रकारे आपलं काम करत आहेत?
नमस्कार, मी प्रीती जॉर्ज, प्रभाग क्रमांक अठरा ड मधना भारतीय जनता पक्षाची उमेदवार आहे. नक्कीच मला खूप आनंद होत आहे की शुभारंभ आमचा खूप चांगला झाला. आमचे नितीनभाई पाटील यांनी शुभारंभ केला आणि ते बिनविरोध निवडून आले. त्यानंतर लगेच ममता प्रीतम म्हात्रे ह्या आल्या आणि त्याच्यानंतर आता माझी आहे वेळ आहे. आणि मला असं वाटतं की एक तरी लढला पाहिजे. आणि मला वाटतं ह्यांचे सगळ्यांचे जे ओळख असेल किंवा म्हणतात ना, त्यांना जे विश्वासात मांडणारा वर्ग होता, नितीनभाईंना मानणारा आहे, प्रीतमदादांना मानणारा आहे, ह्या सगळ्यांना मानणारा वर्ग आज मला मतदान करेल. आणि ह्याच्यातनं दिसून दिसून येईल की लोकांना जे ट्रोलिंग करत होते की बिनविरोध आले, बिनविरोध आले, पैशाचं हे जे दाखवलं, तर हे सगळं काय नाही, माझ्या मत माझ्या मतदारांचा आकडा बघून त्यांना समजेल की हे जे धुरंधर माझ्यासोबत जे उभे आहेत दोघं जण, नितीनभाई म्हणा किंवा प्रीतमदादा म्हणा, यांचा विश्वास किती आहे ते माझ्या मतदारांच्या आकड्यामधनं दिसेल. आणि नक्कीच मला असं वाटतं की तो खूप मोठा आकडा असणार आहे, त्यामुळे मला त्याच्यावर विश्वास आहे. लोकांपर्यंत मी पोचलेली आहे, वन टू वन जाते. माझ्यासोबत नितीन भाई म्हणा, आमदार विक्रांत पाटील म्हणा आणि प्रीतम दादा म्हणा, या सगळे वन टू वन माझ्यासोबत फिरत आहे. त्यांनी माझा प्रचार इतका जोरदार केला आहे, आमची कामं या वॉर्डमध्ये आहेत, त्यामुळे आम्हाला असं काहीच वाटत नाही की आम्ही कुठेही कमी पडणार आहोत. उलट मला उलट खूप आनंद होत आहे की ह्यांनी मला इतका वेळ देतात आहे की एक वाघीण म्हणून त्यांनी मला सांगितलं की तू वाघिणीसारखी लढतेस, आणि मला तो जो आधार आहे, जोर आहे, ह्याच्यात कुठेही कमतरता नाही. मी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचेही आभार मानीन, मी परेशदादा सभागृह नेते यांचे आभार मानीन, अविनाश कोळी जे जिल्हाध्यक्ष त्यांचे आभार मानीन, लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी जे मला विश्वासाने ही उमेदवारी दिली, खरं तर खरं तर त्यांचा विश्वास हा माझा कायम राहणार आहे. आणि हा आकडा मी मी नेहमी सारखं म्हणतेय, सगळ्या मगाशी सगळ्या बाईटमध्ये म्हणाली की हा जो आकडा आहे ना माझा, हा ह्याच्यात दिसून येईल की हा बिनविरोध आलेल्यांचा हा आकडा असणार आहे, हा विश्वास नितीनभाईंचा असणार आहे, हा हा विश्वास विक्रांतदादा पाटलांचा असणार आहे, हा लोकांचा विश्वास प्रीतमदादा म्हात्रेंचा असणार आहे. त्यामुळे सोळा तारखेला दिसेल की जो तयार होईल विजयाचा आकडा हा माझ्यासाठी खूप आनंदाचा असेल. मी म्हणेन माझेही कामं खूप छान आहेत, पण त्याच्यासोबतच आपले जे जे आहेत सगळे माझ्यासोबतचे जे उमेदवार आहेत त्यांच्या कामांची ही खरं पोचपावती असणार आहे.
नवीन संकल्पना, जाहीरनामा घेऊन जनतेसमोर आपण जाणार आहात, काय सांगाल आणि जनतेला काय असं?
नक्कीच मी महिलांसाठी भरपूर काम केले होते.
रोड्स, गटर्स, बाकीचे सगळे मूलभूत सुविधा तर आपण देतच होतो आणि सगळे उमेदवार देतच होते. आम्ही जे दोन हजार सतरामध्ये जे निवडून आले या वॉर्डमध्ये त्यांनी सगळ्यांनी लोकांसाठी काम केलेलं आहे. आम्ही एकामेकांना साथच देत आलेलो आहे. पण माझा कल हा महिलांसाठी असेल. महिलांच्या खूप साऱ्या स्कीम्स असतात जे जिल्हा वर असतात, शासनाच्या असतात, ते महिलांपर्यंत पोहोचत नाही. मग त्या पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. आणि मला असं वाटतं की मुलींना काउन्सिलिंग करणं हा खूप मोठा मी धुरा उचलला होता हातात गेले दोन वर्षापासून, की प्रत्येक स्कूल्समध्ये जाऊन, शाळेमध्ये जाऊन आपण मुलींना काउन्सिलिंग करतो की त्यांनी म्हणा त्यांच्या शिक्षणाचं म्हणा किंवा ते शिक्षण घेतलं पाहिजे. आता जे मध्ये मध्ये आपण म्हणत होतो की केसेस चालू होत्या, अब्यूज होत होते मुली किंवा जे काय अत्याचार चालू होते त्याच्यावर त्या कशा वागल्या पाहिजेत, ह्या प्रत्येक स्कूल्समध्ये गेली होती मी. आणि मला असं वाटतं, मला खूप आनंद होत आहे की चाळीस ते पंचेचाळीस हजार मुलींपर्यंत मी पोचली पोचवलेला आहे. माझ्यासोबत मी सायकोलॉजिस्ट एक डॉक्टर घेत होती, एक मुलगी घेत होती, जेणेकरून आम्ही वन टू वन त्यांच्यावर संवाद करत होतो. त्यामुळे मला वाटतं महिलांसाठी मी जास्त काम करणार आहे. बचत गट असो, त्यांना स्कीम्स असतो, गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स येतील त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि त्याला लाभ देणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणार आहे माझी.
आपण माजी नगरसेविका होते आणि तुमचं आता पुढचं विजन काय असेल?
मी नक्कीच म्हणाले की आता आमच्या वॉर्डमध्ये कामं सगळी झालेली आहेत, रस्ते झालेले आहेत, तरी सुद्धा आम्ही असं ओव्हर कॉन्फिडन्सली कुठल्याच उमेदवार असं म्हणत नाही, पण तरी पण लोकांसाठी उभं राहणं नाही, कुठलीही छोटीची छोटी गोष्ट असू दे, ते मग गटाराचे असू दे, बस स्टॉपचे असू दे, रोड्स असू दे, सिग्नल्स असू दे. आता आमच्या वॉर्डमध्ये वडाले तलाव एक मोठा पार्ट आहे, त्याचे ब्युटिशियन तर ते सगळ्यांना दिसून येत असेल, तो आमच्या वॉर्डमधला एक मोठा एक आकर्षक एक जागा आहे. त्यामुळे मला असं वाटतं ते जास्त इम्पॉर्टंट आहे. ते सुशोभीकरण करतो आहे, मग तिथे सीसीटीव्ही बसवणं, कुठे जर विके हायस्कूल जवळ काय काय गर्दुळे वगैरे बसत, ते सगळं सगळं त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढलेले, आधीच काढलेले आहे. त्यामुळे लोकांसमोर आता जे नवीन समोर काय प्रश्न आले तर त्याच्यावर आम्ही सामोरे जायला तयार आहोत. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लोकांना माझ्या प्रभागातले, आमच्या प्रभागातला, आमच्या सगळ्या उमेदवारावर विश्वास आहे, त्यामुळे ते दिसून येईल तुम्हाला आता.
आपण मतदार बंधू भगिनी जनतेला आपण काय सांगाल, काय आव्हान देणार?
नक्कीच की मागच्या पाच वर्षामध्ये मी केलेल्या कामाची पोचवती पाच आता तुम्ही मला द्यावी, कारण आम्ही कामच केले लोकांसाठी. आम्ही नाही हा शब्द आमच्या चौघाही उमेदवाराकडनं कधी गेलाच नाही. कुठलाही फोन आलं नितीन भाईंना आला असेल तर कुठलंही काम नाही, कारण हा ऑफिसच त्यांच्यासाठी आहे की हा ऑफिसमध्ये जे जो माणूस येईल काम घेऊन तिथं हा काम होणारच हे शंभर टक्के असतं. त्यामुळे त्याच तेच आमचे सहकारी आहेत, त्याच्यातलीच मी एक भाग आहे. त्यामुळे मी लोकांना सांगेन की जे मागच्या वेळी तो विश्वास दाखवला तोच विश्वास परत दाखवा. आणि मी खूप खूप मला असं वाटतं मी भरघोस मताने मला निवडून द्या, हीच आमची पोचपावती असणार आहे, ही विनंती करते लोकांना.